वरणगाव येथील माता रमाई जयंती निमित्त मिरवणुकीत दगडफेक करणाऱ्या आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करा, भाई दीपक केदार यांची मागणी. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. आज दिनांक दहा रोजी वरणगाव इथं ऑल इंडिया पॅंथर सेनेचे अध्यक्ष भाई दीपक केदार आले असता त्यांनी ही मागणी केली. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक सात रोजी माता जयंती निमित्त वरणगाव तालुका भुसावळ येथील सिद्धेश्वर नगर इथं मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक साडेनऊ वाजेच्या सुमारास निघाली. त्यावेळी काही जातीयवादी समाजकंटक भीमगीते लावू नका असं सांगितले व त्यांनी प्लॅनिंगनुसार एका घराच्या गच्चीवर जाऊन मिरवणुकीवर दगडफेक केली. यावेळी महिला, युवक आणि म्हाताऱ्या माणसांना सुद्धा दगड मारले व जखमी केले. काही जखमींवरती वरणगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. या घटनेसंदर्भात वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये सर्व आरोपींवर गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र आरोपी फरार असून त्यांचा लवकर शोध घेऊन त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यासाठी आज भाई दीपक केदार प्रशासनाला जाब विचारत वरणगाव पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढला. या घटनेचा जाहीर निषेध केला. सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली.
त्रेपन्न दाखल करायचा नाही. खंडेराव साहेब असतील, पोलिसांना ज्यांनी दगड मारलाय त्याच्या तीनशे त्रेपन्न आणि तीनशे बत्तीस अंतर्गत सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आया बहिणीनो घाबरून जाऊ नका, भावांनो घाबरून जाऊ नका, संयम आणि लढावं लागणार आहे. सगळे प्रयोग आज आपल्यावर सुरू आहेत. तुम्हाला माहित आहे, बाहेर काढून त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी मारला. त्यांना प्रत्येक शहरामध्ये एक सोमनाथ सूर्यवंशी मारायचा आहे. पण लक्षात ठेव.
वरणगाव येथे रमाई जयंतीनिमित्त समाजकंटक मनुवादी विचाराच्या काही टाळक्यांनी रॅलीवरती दगडफेक केली. यामध्ये अनेक भीमसैनिक जखमी आहेत आणि माता रमाईच्या पुतळ्याला सुद्धा डॅमेज झालेला आहे. माता रमाईचा हा अवमान आहे. दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था बिघडवण्यासाठी वरणगाव हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे आणि या ठिकाणी हल्ला करून राज्यभर दंगली घडवण्याचं सुनियोजित कटकारस्थान ठरलेलं होतं असं आम्हाला एकंदरीत चित्र दिसतंय. सर्व आरोपींवर मोक्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. आरोपी अटक झालेत रात्री असं कळतंय. अटक झाले तरी त्यांची जी काही पाठीमागची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्या अनुषंगाने ते क्रिमिनल आहेत. त्यातला काळे नावाचा जो समाजकंटक मनुवादी आरोपी आहे त्याच्यावरती विविध गुन्हे आहेत, पोक्सोचे गुन्हे आहेत, ॲट्रॉसिटीचे गुन्हे आहेत, तीनशे त्रेपन्नचे गुन्हे आहेत आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे असताना तो या भागामध्ये कुणाच्या आशीर्वादाने वावरतोय हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. म्हणून एस पींनी तात्काळ या आरोपींना, सर्वची सर्व आरोपींना मोका अंतर्गत स्थानबद्ध करावं अशी सुद्धा आमची या माध्यमातून मागणी आहे. आजही या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची परभणीला विटंबना झाली, अमृतसरला बाबासाहेबांच्या पुतळ्याला फोडण्यात आलं आणि वरणगावला माता रमाईच्या पुतळ्याला सुद्धा तोडण्यात आलं, दगड मारण्यात आले. हे देशव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाला टार्गेट करण्याचं षडयंत्र आहे, याचा आम्ही निषेध करतोय. आज आम्ही पोलिसांना भेटून निवेदन देणार आहेत आणि या सर्व आरोपीवरती कठोर कारवाईची मागणी करणार आहेत. दुर्दैव हे की राखीव मतदारसंघ आहे, इथले आमदार भाजपाचे सावकारे हे दलित आहेत, तरी सुद्धा अद्याप या घटनास्थळाला भेट द्यायला आले नाही, दलितांवरती झालेल्या हल्ल्याची विचारपूस करायला आले नाहीत, माता रमाईचा पुतळा फुटलाय तो बघायला आले नाहीत. अशा आमदाराचा सुद्धा आम्ही या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ या घटनेची दखल घ्यावी आणि यातील सर्व आरोपींवरती कठोर कारवाई करावी. यापुढे आम्ही हे खपून घेणार नाहीत. ताकदीने आज आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवणार आहे.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा.